नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळणार, अर्णवने निर्णय घेतलेला असतो अंजलीला सगळं काही सांगण्याचा की तुझा नवरा राकेश आणि राजेश हे दोन खेळ खेळतोय आणि तो सांगण्यासाठी घरी जाय जाणार असतो. पण इकडे राकेशने एक चांगला प्लॅन करून ठेवला आहे. त्याने तो घरी येण्या अगोदरच अंजलीला गोड गोड बोलून तिला एक औषध दिलेलं असतं आणि तिच्याशी बोलताना तो सांगतो, तुझा भाऊ आजकाल खूप स्वार्थी झाला आहे, तो तुझा विचार करत नाही, फक्त स्वतःचाच विचार करत आहे. पण तेव्हा ती म्हणते, नाही, माझा भाऊ असं कधी वागणारच नाही आणि तो चुकीचा वागूच शकणार नाही, कारण आम्ही खूप वाईट दिवस काढलेले आहे. असं बोलत असतानाच तिला चक्कर येते आणि मग घरच्यांना सगळ्यांना बोलवून राजेश दाखवतो की अर्णवच्या टेन्शनमुळे अंजली चक्कर येऊन पडलेली आहे. इकडे अर्णव ठरवून आलेला असतो की आज मी ताईला सगळं काही सांगणार. घरी आल्यानंतर त्याला मामाकडनं कळतं की अंजलीला खूप टेन्शनमुळे चक्कर आली आणि ती आता बेशुद्ध आहे. हे समजल्या समजल्या मामा म्हणतात, राकेशनेच काहीतरी केलं असेल, तो खूप पुढचा आहे, आपल्या दहा पावलं पुढचा. घाईघाईने जेव्हा अर्णव आतमध्ये जाऊन त्याच्या ताईच्या डोक्यावरनं हात फिरवतो आणि एक कटाक्ष तो रा राजेश जिजूंकडे टाकतो, तेव्हा राजेश गालातली गालात सुंदर असा हसत असतो. ते पाहून त्याचा संताप होत असतो. डॉक्टर दोन मिनटं अर्णवला बाहेर या असं म्हणते आणि बाहेर येऊन सांगते की तुमच्या बहिणीची सध्या प ना परिस्थिती नाजूक आहे, त्यामुळे तिला कुठलाही वाईट धक्का पोचता कामा नये, तिला नेहमी आनंदी ठेवा, ज्याने ती खुश राहील आणि तिच्या बाळाच्या तब्येतीवर परिणाम होणार नाही. हे सगळं काही राजेश ऐकत असतो आणि हसत असतो. त्याने का एकदम छान प्लॅन करून बरोबर आजारी पाडलेलं असतं अंजलीला. इकडे नम्रता तू अर्णव प्रेम करते ही जाणीव ईश्वरीला करून देते आणि ईश्वरीही आता त्या गोष्टीला जाणीव झाल्याने जागृत होते. आता नम्रता तिला सांगते की तुझ्याकडे अजूनही वेळ आहे, तू लग्नाला नकार दे, राकेशसोबत लग्न करणं तुझ्यासाठी सगळ्यात मोठी चूक राहील. हेच बोलण्यासाठी जेव्हा ती तिच्या वडिलांकडे जाते तेव्हा वडील सांगतात की पहिलाच मुहूर्त म्हणजे पंधरा दिवसाने ईश्वरीच्या लग्नाचा मुहूर्त काढून आलो आहे मी, तिचं लग्न आजपासून बरोबर पंधरा दिवसांनी ईश्वरीचं लग्न होईल. हे ऐकल्यानंतर नम्रता जेव्हा तिच्या वडिलांशी बोलायला जाते, एवढी घाई का करताय लग्नाची, त्यावेळेला ते म्हणतात नाही, आता लवकरात लवकर लग्न उरकायला हवं, ते अर्णवसारख्या माणसाच्या मला भानगडीत पडायचं नाही, म्हणून मी लवकर मुहूर्त काढत आहे. इकडे मात्र अंजली तिच्या भावाशी बोलण्याचा प्रयत्न करते की तुला ईश्वरीबद्दल नक्की काय वाटतं, मनमोकळेपणाने तू माझ्याशी बोल, तुला नक्की तिला काय सांगायचं होतं, मी तुझा निरोप तिच्यापर्यंत माझ्या पद्धतीने पोचवते, ज्यामुळे तुम्ही दोघं एकत्र येतील असाच मी प्रयत्न करेल. माझी खरंच खूप इच्छा आहे तुम्ही दोघांनी एकत्र यावं, तुमचं दोघांचं लग्न व्हावं आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी स्वतः प्रयत्न करेन. ईश्वरी आणि तुझं लग्न माझ्यासाठी सगळ्यात मोठं स्वप्न आहे. हे बोलणं आता अंजलीकडनं ऐकल्यानंतर अर्णव तिला काय सांगेल हेही आपल्याला ऐकायला किंवा पाहायला मज्जाच वाटेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.